मित्रांनो नमस्कार. गुड इव्हनिंग सिटीच्या सिटी प्लस चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. सध्या गुड इव्हनिंग सिटीच्या सिटी प्लसच्या स्टुडिओमध्ये एक मोठे विधिज्ञ आहेत, लॉ कॉलेजचे माजी प्राचार्य राहिलेले आहेत, राजकीय आणि सामाजिक चळवळींशी ज्यांचा खूप जवळचा संबंध राहिलेत आणि बुलढाण्याचे भूमिपुत्र, पण सध्या मुंबईच्या हायकोर्टामध्ये प्रॅक्टिस करत असलेले ॲडव्होकेट जयमंगलजी धनराज, त्यांचं आपल्या स्टुडिओमध्ये आपण स्वागत करूया. आपलं या ठिकाणी स्वागत आहे.
धन्यवाद. सर्वप्रथम आपण गेल्या 12 वर्षाच्या प्रवासानंतर आज गुड इव्हिनिंग सिटीचं आणि सिटी न्यूज चॅनलचं जे बदललेलं रुपडं आहे, तुम्ही जो प्रगती ज्या पद्धतीने केलेली आपली कुठेही नैतिकता ढासळून देतं, त्याबद्दल तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
नवीन कार्यालयाच्या उद्घाटनाबद्दल मनापासून शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद. धनराज साहेब, तुम्ही राजकीय विश्लेषक सुद्धा आहात आणि उद्या मतदान आहे. आता तुम्ही बुलढाणा जिल्ह्यामध्ये मागील आठवडाभरापासून फिरत आहात, सगळ्या मतदारसंघांमध्ये फिरून आला आहात. काय नेमकं चित्र तुम्हाला वाटतंय?
चित्र बुलढाणा मतदारसंघाचंच नव्हे किंवा जिल्ह्याचंच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये चित्र अगदी स्पष्ट जाणवतं, प्रकर्षानं जाणवतं. कदाचित ते मीडिया चॅनल्समध्ये किंवा पेपर्समध्ये, न्यूजपेपर्समध्ये नसेल दिसत, पण जमिनीवरची हकीकत आहे की जनतेनं परिवर्तन करायचं असं मनोमन ठरवलेलं दिसतंय.
म्हणजे तुमचं जे कल आहे, तुमचा जो अंदाज आहे, तुमचा म्हटल्यापेक्षा तुम्हाला जे जाणवलंय ते महाविकास आघाडीकडे कल असं वाटतंय का?
निश्चित परिवर्तन होणार म्हणजे तेच परिवर्तन अपेक्षित आहे.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये काय काय राहील?
बुलढाणा जिल्ह्यामध्ये त्याला काही अपवाद ठरवू नये, बुलढाणा जिल्हा असंच चित्र आहे.
उद्या मतदान आहे, काय अपील कराल तुम्ही मतदारांना? कारण तुम्ही मुंबईवरनं मतदानासाठी या ठिकाणी आला ना, तितक्या दुरून तुम्ही या ठिकाणी आला.
मी थोडंसं तुम्हाला तुमच्या म्हणण्यामध्ये थोडंसं करेक्शन करतो. मी नुसत्या मतदानासाठी नाही आलेलो, परिवर्तनाच्या हाकेला ओ देऊन आणि जिथपर्यंत आपला संपर्क आहे त्या आमच्या सगळ्या मित्रमंडळींना, सहकाऱ्यांना देखील त्या परिवर्तनाच्या या
दिशेकडे
घेऊन जाण्यासाठी आपण असं म्हणूया प्रवृत्त करायला आलो.
प्रवृत्त करण्यासाठी तुम्ही आला.
ती नैतिक जबाबदारी देखील आहे अर्थात.
तर तसंच प्रवृत्त तुम्ही मतदारांना करावं असं आमची तुम्हाला विनंती आहे. काय सांगाल तुम्ही मतदारांना?
महाराष्ट्रातल्या या परिवर्तनाच्या वादळाला कोणी आता आवरू शकत नाही, रोखू शकणार नाही. निश्चित तसंच बुलढाणा जिल्ह्यातही होईल, पण तरीही बुलढाणा जिल्ह्यातील माझ्या सगळ्या परिचितांना याद्वारे मी आवाहन करू इच्छितो की महाविकास आघाडीच्या ज्या ज्या ठिकाणी जे जे उमेदवार असतील त्या सर्वांना आपण कुठल्याही कोणाच्याही भूलथापांना, आमिषांना किंवा भावनिक न होता, बळी न पडता परिवर्तनाच्या या नव्या, I mean, जो कोई विचार महाराष्ट्राने केलेला आहे त्याच्यामध्ये सहभागी होऊन महाविकास आघाडीला आपण जास्तीत जास्त मतदान करून त्यांच्या उमेदवारांना निवडून द्यावं.
मित्रांनो, यांनी अपील केली आहे आणि आमची सुद्धा तुम्हाला अपील राहील, पण आमची अपील राहील की तुम्ही आपण मतदानासाठी यावं, सगळ्यांनी पोलिंग बूथवर जावं आणि त्या ठिकाणी मतदान करावं. मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे. निकाल जोही लागेल, महाविकास आघाडी बुलढाणा जिल्ह्यात जास्त असेल किंवा राज्यात असेल किंवा महायुती असेल, ते आपल्याला 23 तारखेला कळणारच आहे. तुर्तास आपण तोपर्यंत वाट बघूया निकालाची. कॅमेरा पर्सन अजय काकडेसह Ranjit Singh Rajput, city plus, Buldhana.